आजचा हा संप आपण धरणे आंदोलन करत आहे, या पाठीमागची भूमिका आपली काय आहे?
खरं म्हणजे हा आमचा संप नाही आहे, हे आमचं रडगराण आहे. बँकांमध्ये एक नवीन व्यवस्था शोषणाची बँकांनी सुरुवात केलेली आहे. बँकिंग करस्पॉन्डंट एजंट म्हणजे ज्याला बँक मित्र म्हणतो, त्यांना पूर्वी कमिशन दिलं जायचं. जसं परमनंट, आता मी बँक कर्मचारी परमनंट आहे, तसे हे नाहीत. एका ट्रान्झॅक्शनला इतकं, दुसऱ्या ट्रान्झॅक्शनला तितकं, त्याच्यामध्ये पुन्हा कमिशनमध्ये घट करण्यात आली. त्याच्यानंतर पुन्हा असं झालं की पूर्वी बँका डायरेक्ट त्यांना नेमत होत्या एजंट म्हणून, मग मध्ये कॉर्पोरेट्स आले, म्हणजे एखादी कंपनी, आणि मग कंपनीच्या थ्रू म्हणजे बँकांनी समजा 100 रुपये पर माणूस दिला, पर ट्रान्झॅक्शन दिलं, ह्यांच्या हातात 40च रुपये पडतात, 60 रुपये ती मधली कंपनी खाते. म्हणजे ना धड बँकांचा फायदा आहे ना ग्राहकांचा फायदा आहे आणि यांचं शोषण आहे. दुसरी गोष्ट, आता प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांच्यावर कामकाजाचं हे आहे. आपले सन्मान्य प्रधानमंत्री जेव्हा गोव्यात म्हणाले होते की बँक कर्मचाऱ्यांची इतकी जनधन खाती निवडली आणि त्यांनी डोळ्यातून पाणी आणलं होतं, आमच्या प्रती आभार व्यक्त केले होते, सलाम केला होता बँक कर्मचारी. करोना काळात सुद्धा, करोना काळात आम्ही तरी एका ठिकाणी होतो, आमचे बँक मित्र गावोगावी घरपोच सेवा देत होते स्वतःच्या जीवाची पर्वा न करता. आणि अशा वेळेस हा मध्यस्थ नेमला कंपनीचा आणि त्यांच्या कमिशनमध्ये पुन्हा डल्ला झाला. त्यांना प्रत्येक खातं उघडायला हे सगळं एखादं रिन्युअल आणायचं आहे, कोणतंही काम, त्यांची कुठलीही नियमावली नाही. आमचं असं म्हणणं आहे की त्यांना प्रॉव्हिडंट फंड आहे, त्यांना ग्रॅच्युएटी आहे, त्यांना विमा आहे, या सगळ्या गोष्टी बँकांनी द्याव्यात. फॉर एक्झाम्पल, यांना कॉम्प्युटर घ्यावा लागतो, त्याच्याशिवाय चालत नाही. ते कॉम्प्युटर यांनी यांच्या खर्चातनं घ्यायचं आहे. पण आम्हाला बँक कर्मचारी आम्ही घेतो का? नाही, आम्हाला बँक देते हा खर्च. हे सगळं लक्षात घेता आमच्या अतिशय न्याय आणि जायज मागण्या आहेत. म्हणून आम्ही संघटित बँक कर्मचाऱ्यांनी All India Bank Employees Association जी आमची संघटना आहे, जिची स्थापना भारताच्या स्वातंत्र्याच्या अगोदर 1946 साली 20 एप्रिलला झाली, त्यांनी आता याच्यात पुढाकार घेतला आहे. आम्ही यांना संघटित करून, आणि हे आमचं आंदोलन नाही, पुन्हा पुन्हा आमचं सांगणं आहे, हे आमचं रडगाणं आहे. आज आम्ही सामान्य जनतेचा आणि तुमच्यासारख्या जाणकार पत्रकारांचं, माध्यमांचं आमच्या व्यथा आणि वेदनेकडे लक्ष वेधू इच्छितो. तुमच्या माध्यमातून आम्ही जनता आणि सरकार यांच्यापर्यंत आमची वेदना मांडू इच्छितो की आम्हाला काहीतरी नियम फिक्स करा, आम्हाला विमा द्या. ह्या गावाहून त्या गावाला पैसे घेऊन जाताना जर त्यांच्यावर हल्ला झाला तर त्याचा विमा नाही.
ते संरक्षण द्या, थोड्या थोड्या द्या, एकदम बँक कर्मचाऱ्यासारख्या जरी नाही दिलं तर काहीतरी त्यांना जगण्यासाठी द्या, हे आमचं म्हणणं आहे. आणि याच्यासाठीचं आज जागतिक कामगार दिवस आहे, महाराष्ट्र दिन आहे.
जे करस्पॉन्डंट नेमलेले आहेत ते तुमच्या कामामध्ये हस्तक्षेप करतात का?
कोण
जे करस्पॉन्डंट नेमलेले आहेत म्हणता तुम्ही,
नाही, आमच्या कामात ते हस्तक्षेप करत नाहीत, ते आमचे सख्खे भाऊ बहीण आहेत,
मग
परंतु मी त्यांच्यातला सुपिरियर आहे, कारण माझ्या नोकरीच्या पक्क्या सेवा आहेत. आणि माझी जी All India Bank Employees Association आहे ती असं शिकवते की माझ्यासारखंच काम करणारा माणूस, समान कामाला समान नाम हे सर्वोच्च न्यायालयाचा निवाडा आहे ग्रामीण बँकाच्या बाबतीत. आणि त्याच्यामुळे ग्रामीण बँकांचं सुद्धा जे डबल स्टँडर्ड होतं, त्यांना आमच्यापेक्षा पगार कमी होते, आता आमच्या बरोबर मिळत आहे. तेही खातं उघडतात, आम्हीही खातं उघडतो, माझ्या एवढा पगार त्यांना का नाही? हे आम्ही म्हणत नाही, भारताचं सर्वोच्च न्यायालय म्हणतं, भारताचं संविधान सांगतं. आमच्या मागण्या अतिशय संविधानात्मक आहे आणि त्यासाठी आमचं कंपनीच्या विरोधात भांडण नाही, आमचं बँकेच्या विरोधात भांडण नाही, आमचं रडगं राहणं आहे. आणि जनतेनं आमचं वेदना ऐकून घ्याव्या, माध्यमानं त्या योग्य त्या ठिकाणी पोहोचवाव्यात आणि आमचं लक्ष वेधून घेण्यासाठी आजचा जागतिक कामगार दिन आम्ही सुरू केलेला आहे. आत्ता हे कुठलंही आंदोलन बंद काही नाही, हे झालं की हे लोक परत जाऊन काम करणार आहे, कारण अहर्निशम सेवामहे हा BCA म्हणून आमचा रात्रंदिवस 24 तास सेवांचाही आहे. हे बँकेचे देवदूत आहेत असं आम्ही मानतो आणि या देवदूतांना खरं तर आमच्यापेक्षा जास्त पगार पाहिजे, पण ते होईल तेव्हा होईल. किमान त्यांना जगण्यासारखं आणि किमान हमी द्या, त्यांना प्रॉव्हिडंट फंड द्या, विमा द्या, त्यांचे कामाचे तास फिक्स करा, त्यांचा अपघात विमा करा, त्यांच्या आजारी पडलं तर त्यांच्या देखरेखीचं करा. आज त्यांचा कॉम्प्युटर आणि त्यांचा लॅपटॉप त्यांना आणावा लागतो. लॅपटॉपची किंमत आज 80,000 आहे. एक दुकान थाटायचं म्हणलं तर त्याचं भाडं त्यांचं आहे, त्यांचं कमिशन 15-16 रुपये आहे. त्या 16 रुपयामध्ये त्यांनी काय काय करायचं? जे आम्ही बँक कर्मचारी स्वतःचा कॉम्प्युटर घेऊन बँकेत येत नाही, तो बँकेच्या मालकाचा असतो. आणि तुम्हाला का आज कामगार दिवस आहे म्हणून सांगतो, कामगार दिवसामधचं मूल्यच असं आहे कामगार चळवळीचं, जे व्हॅल्यू म्हणतो आपण, हत्यारं मालकाची, हे कामगार चळवळीचं महत्व आहे, हत्यारं मालकाची. पूर्वी मी बँकेत होतो तेव्हा मला आठवतंय 1 जानेवारीला आम्हाला पेन देत होते, कारण तेव्हा लेजर बँकिंग होतं, आमचं नाही, ते प्रतीक होतं. पेन घेण्याएवढी आमची ताकद होती, पगार तेवढाही होता, परंतु मी स्वतः त्या काळामध्ये 1 जानेवारीला पेन नाही दिल्यावर माझ्या ब्रँचमध्ये मी काम बंद केलं होतं. हत्यारं मालकाची, कारण तो खर्च जे संविधानानं सांगितलाय तो का वाचवताय तुम्ही, हे आमचं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट, आज बँका तोट्यात आहेत का?
सगळ्या बँका, काल परवाच आपल्या सन्माननीय अर्थमंत्र्यांनी सांगितलंय किती हजार लाखो कोटी, 2 लाख कोटीच्या वरचा रिझर्व्ह बँकेला डिव्हिडंड, इन्कम टॅक्स आणि सरकारचा डिव्हिडंड बँकांनी दिलाय. 6, 7, 8 लाख कोटी जर सरकारी बँका ह्या जर कमवत असतील तर यांना उपाशी का मारायचं, रानाउनात का ताणायचं? बँका अडचणीत असत्या तर तेही समजू शकलो असतो. याच्याकडं आपल्या भारतीय बंधू भगिनींचं, आमच्यासारखेच कष्टकरी कोणी मोठे असतील, तुम्ही सुद्धा एक माध्यमातले कर्मचारीच आहात, तो भ्रातृभाव जपण्यासाठी आम्ही संघटित कामगार वर्गाने त्यांना जोडून घ्यायचं ठरवलेलं आहे. आम्ही त्यांचं कोणतंही आंदोलन, कोणतंही निषेध, आज आमची कोणती सरकारच्या विरोधात निषेधाची घोषणा नाही, कंपनीच्या विरोधात घोषणा नाही, बँकेच्या विरोधात नाही. आमचं आहे ती व्यथा, वेदना आणि रडगराणं, आणि त्याला आपण योग्य तो प्रतिसाद द्यावा, इथल्या जनतेने समजून घ्यावा आमच्या अडचणी, एवढीच आमची यातली माफक अपेक्षा आहे.
मॅडम, याबद्दल
नाही, आज बँक करस्पॉन्डंट एजंट सगळ्या बँकात अपॉइंट झालेले आहेत. ते आमच्यासारखंच काम करतात. मी बँकेत काम करते, पण त्यांना जे काही वेतन, जे काही फॅसिलिटीज बँक कर्मचाऱ्यांना मिळते त्यांना भेटत नाही आहे. त्यांना गावोगावी जाऊन कामं करावं लागतात. मग त्यांना तेवढं त्यांचा पगार वाढवायला पाहिजे, पेन्शन भेटलं पाहिजे, मेडिकल फॅसिलिटीज भेटले पाहिजे, असं आम्ही जनतेपर्यंत पोचवावं. आणि आमचं मागण्या हे बरोबर आहेत, त्यांच्यासाठी आम्ही मागण्या आम्ही हे करतो आहेत आणि आम्हाला यशस्वी करायचं आहे, आम्ही करून दाखवू.
बँक कर्मचारी मुळात हा तळागाळातला व्यक्ती आहे. बँकेसाठी ज्या काही आम्हाला खेडोपाडी जाऊन, घरोघरी जाऊन, जसे की करोना काळापासून जसं घडत आलेलं आहे, बँकेमध्ये जी रांग लागत होती त्या रांग लागू नये म्हणून करोनामध्ये आमचे बँक कर्मचारी ही घरोघरी जात होती, त्यांचा अंगठा घेऊन त्यांना पैसे देणं ही सेवा पुरवत होती. पण आज काळामध्ये त्यांना जी सेवा, जे त्यांना लाभ पाहिजेत ते आत्तापर्यंत मिळाले नाही, त्यासाठी ही धरणे आंदोलन चालू आहे. जे कर्मचारी परमनंटली काम करून त्यांना जी सेवा मिळते, ज्या काही लाभ मिळतो, ज्या फॅमिलीला पेन्शन मिळते, प्रत्येक ठिकाणी त्यांना प्रत्येक खर्च मिळतो, तो खर्च, ती लाभ ह्या बँक कर्मचाऱ्यांना भेटलेलं पाहिजे, ह्या बँक मित्रांना भेटलेलं पाहिजे, त्यासाठी हे आंदोलन चालू आहे. आणि हे जोपर्यंत होणार नाही, जोपर्यंत हे यांना मिळणार नाही, हे आमचं आंदोलन अशाच पद्धतीने याच्यापेक्षा कठोरसुद्धा होईल, हे असे आम्ही आश्वासन देऊ. धन्यवाद.
आज हे आंदोलन आपण इथे केलेलं आहे. तसंच आपण हे आंदोलन यानंतरचं आझाद मैदान मुंबई, जंतर मंतर दिल्ली, तसेच हे मंत्री राज्य केंद्र सरकार IBIला पण आपण हे सांगडं घालणार आहोत.
अशोक, माझं नाव हनुमंत अशोक केरले. मी एक बँक मित्र असताना मी जी 2015 पूर्वी जॉईनिंग झाली आहे.
मी 2015पासून जेव्हा काम करतो तेव्हापासून मी सकाळी 5 वाजता माझं काम नित्यनियमानं 5 वाजता उठल्यानंतर सकाळी एक तासभरात माझं आवरून घेऊन 6 वाजता शार्प मी गावाच्या बाहेर पडायचं. 6 ते रात्री 8पर्यंत मी जेव्हा काम करतो त्याचा मला मोबदला त्या काळात जे कमिशनचे रेट होते आम्हाला 40 रुपये प्रति ट्रान्झॅक्शन होते आणि आम्ही ते 2 ट्रान्झॅक्शन जर केले तर आम्हाला 80 रुपये भेटायचे जवळपास. आजचा जो ट्रान्झॅक्शन आज आम्ही 1 लाख रुपये जर 16मध्ये जर घेऊन बाहेर गेलो तर दिवसाला आम्हाला 700 रुपयापर्यंत कमिशन पडायचं. आज आम्ही 1 लाख रुपये जर घेऊन गेलो गावामध्ये तर आम्हाला 15 मिनिटात संपून जातात आणि आम्हाला 16 चौक 64 रुपये, 65 रुपये, 50 रुपये एवढेच भेटतात. आज त्या काळात 1 लाख रुपये जर घेऊन आम्ही बाहेर गेलो तर तेवढं होतं. आज त्या काळात माझं 2012ला लग्न झालं तेव्हा 2012ला म्हणजे 12,500 रुपये तोळा सोनं होतं. आज त्या तोळ्याची तुलना जर केलं तर आज 1,02,000 रुपयावर गेलं. 56 रुपये पेट्रोल होता, आज 105 रुपये पेट्रोल गेला आहे. आज पण हा सर मला असं खंत वाटते ह्या गोष्टीची, शेतकऱ्याची तेच हाल आहे. सोयाबीनचा भाव 6,000चा होता तो मी नांदेडमध्ये आलो तेव्हा त्या चौकात बघितलो 12,000 रुपये तुरीचा भाव, शरद पवारचा फोटो लावलेला होता त्या ठिकाणी. मला असं अभिमान वाटला, त्यावेळी कृषी मंत्री होते शरद पवार साहेब, पण आज ते तूर 6,000 रुपये विकत आहे. हे सगळे शेतकऱ्याचे धोरणं सगळं सरकारनं हे केलेलं आहे. आणि बँक मित्र हे बँकेचा कणा आहे. आज सकाळी जर रात्री 12 वाजता जरी फोन आला आम्हाला तर सकाळी आम्हाला गावात जायचं, लोकेशनला आम्हाला त्या गावात सगळ्याला दौंडी देऊन बोलवायची, त्या लाऊडस्पीकरवर सांगायचं, त्या माणसाला बोलून सतरंजा टाकायच्या आम्ही, त्याला पाण्याची व्यवस्था, चहा पाणी, साहेब आले 5 मिनिट बोलले, हे काढा नेऊन ठेवा, ह्याचा मोबदला झिरो आहे आम्हाला, ह्याच्यामध्ये कुठंच नाही. आणि आम्ही असं किती दिवस करायचं? आज आमचे लेकरं आमच्या बरोबर आले, पप्पा पगार काय झाला तुमचा, आज आम्हाला विचारणार आहे. ह्याच्यामुळं आम्हाला कुठंतरी आज हे आज आमचा मायबाप होऊन महाराष्ट्र स्टेट बँक of employee union आज आमच्या पाठीशी उभा आहे. याच्याबद्दल मला एवढं अभिमान वाटला, कुठंतरी आम्हाला परमेश्वरानं जन्म दिला आणि वाऱ्यावर सोडला असं नाही. याचे मायबाप एकदा जन्म दिले पण तूच तू कष्ट कर, याच्या मागं परमेश्वरासारखे आम्हाला हे एम्प्लॉय उभं टाकली पाठीमागं. ह्या युनियनचे मनापासून कौतुक करतो आणि असे युनियन 100% आमची जे बी मागे आहेत पुरी होणार या एम्प्लॉय युनियनच्या तर्फे, अशी मला 100% खात्री आहे.
आहे तुमचा आहे. आमचे हे बँक कर्मचारी आहेत, कॉम्प्युटर घेऊन जातात का घरी? कॉम्प्युटर बंद पडल्यावर तुम्हाला कसं बोलतो आम्ही? किंवा आम्ही त्या आराव साहेब असो नाही महाडिक साहेब असो किंवा बँकेत चेअरमन असो, सिस्टीम बंद आहे, नवी आणून द्या. आज लॅपटॉपची किंमत काय?
समजा ते तुम्ही कर्ज काढलं, त्याचं व्याज काय, ते लाईटचं बिल कोणाचं आहे? आता इथं आमच्या बँकेच्या ज्या सगळ्याच बँका जागा आहेत, त्या बँकेच्या जागेचं लाईट बिल हे आमचे कर्मचारी भरतात का? नाही ना. तुमचं लाईट बिल कोण भरतंय? हे सगळं त्या 16 रुपयातच. आणि लक्षात घ्या, 80,000चा लॅपटॉप तुम्ही घेतला, कर्ज घेतलात बँकेतून, त्याचे आणि हे लाईट बिल त्याचा व्याज फेडण्यातच तुमचं कमिशन जाईल, हे आपलं म्हणणं आहे. म्हणून कमिशन वाढवलं. लॅपटॉप ह्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या कंपनीनं पुरवाव्या किंवा बँकेत द्याव्या. तुमचं अग्रीमेंट संपलं, बँकेला इच्छा आहे कंपनीला काढून त्या दिवशी ते लॅपटॉप वापस द्यावेत. आज बघा ते ॲसेंचर काय इन्फोसिसमध्ये त्यांचा लॅपटॉप देतात. ते माझी पोरगी इंजिनियर आहे पुण्यात ॲसेंचरमध्ये, प्रत्येक प्रोजेक्टवर तिला त्या लॅपटॉप जमा करावा लागतो, नवा घेऊन यावा लागतो. तसं द्यावं बँकेनं, ह्याच्यात काही गैर आहे का? तुमच्या सुपरवायझरला सुद्धा, रस्त्यावरच्या साध्या माणसाला सुद्धा पटणारी डिमांड आहे आपली. काही अन्यायकारक डिमांड आहे का? नाही. बँक मित्रांच्या नेमणुका भौगोलिक सीमा, खात्याची संख्या, व्यवहार या निकषावर केल्या जाव्या. आता हे तुम्हाला अवघड जरी वाटलं, पूर्वी एक एकच बीसी असायचं, आता काय केलं त्यांनी? एक छोटी ब्रांच आमची मालेगाव मागचा, त्याचा धंदा केवढा, त्याचे खातेदार किती, आणि तिथे 10 बीसी, म्हणजे आधीच कमिशन कमी, त्याच्यात पुन्हा 15 वाटेकरी, म्हणजे त्या उरलेल्या 9 वाल्यांची आपण दुश्मन नाही आहोत आपण पण. मग ती 15,000 फिक्स करा आणि वर्षाला द्या, परवडेल कसं? हे आपलं म्हणणं. आणि तुम्ही किती खाती हाताळावी ते सांगा ना. 2,000 खात्याला एक बीसीए, 5,000 खाते, काहीतरी म्हणा बाबा, 1 लाख खात्याला एक बीसीए म्हणा, पण लिहून काढा. आला त्यांना दाबला आणि ते एकूण सेवा दिली असं नका. ही आपली योग्य डिमांड. बँक मित्र वापरत असलेल्या सेवांसाठी जागा, मी आता बोललो, वापरत असलेला डाटा, स्टेशनरी, वाहन खर्च. तुम्हाला गावाला जायचं, पेट्रोलचा भाव काय आज? 100 रुपये क्रॉस आहे ना, 105. तुम्हाला 15-15 किलोमीटरचं तर गाव असेल हा, मग काय त्या पेट्रोलचा खर्च आणि तुम्हाला कमिशन काय, याची भरपाई देण्यात यावी. आता आमच्या या मॅडम असदुल्लाबाद ब्रँचहून मेन ब्रँचला गेल्या, लाख रुपये पगार असतो, तर त्यांना ऑटो रिक्षाचे 100 रुपये 125 रुपये पगाराशिवाय मिळतात. तेच मागवलो ना आपण.
कारण तुम्हाला जे मोडकं तोडकं कमिशन मिळते ते सगळं जर ह्याच्यातच बोंबलं तर घरी बायका लेकरांनी खावं काय, हा प्रश्न आहे. अत्यंत आपण कुपोषित आहोत, हे आपलं म्हणणं आहे. बँक मित्र करत असलेले कार्यालयीन कामकाज यात कायदेशीर किंवा अर्ध कायदेशीर विवाद निर्माण झाला मित्र. हा, आता तुमचं आणि तुमच्या ह्याचं काही वाद झाला, काही काही ठिकाणी आपले बँक मित्र काही गैरव्यवहार करतात, बँक अंग बाजूला करून घेतो आम्ही, ते BCM वर. उद्या आमच्या परमनंट कर्मचाऱ्यावर कुणी हल्ला करू द्या, आम्ही एक होतो. परवा झाले बँक कर्मचाऱ्यावर हल्ले, तुम्ही बघितले. आम्ही संपाची हाक दिली, मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं, गृहमंत्र्यांना दिलं, पोलिसांना दिलं, मुख्य सचिवांना दिलं, सगळ्यांना केलं. तुम्हाला एखाद्या गावात ख्याके दिलं तर आणि देणार नाहीत का लोक? आम्ही वेगळे का हो स्वर्गात पडलेले, तुम्ही काय नरकात आलेले आहेत का लोक? आपण सगळेच आपल्या आईच्या पोटी जन्माला आलेले माणसं आहोत.
मामा
कोणी जनावर कोणी माणूस नाही, ही समानता आहे.
पाचचं पाचचं रिझर्वेशन केलं.
ह्याच्यात काही गैरमागणी आहे का आपल्याला? कुणाला पटणारी मागणी? बरं, आवाजवी मागणी आहे का? काहीतरी मागलं असं आहे का? नाही, आयुष्याची सुरक्षितता मागायला लागली. तुम्ही या गाव.